पावसाळ्यात लहान मुलांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी? नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, लहान मुलांना सर्दी खोकला होतो, त्यासाठी त्यांना रोज तुळशीची पाने खायला द्या. याने मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर 2, बाळाला दमट खोलीत ठेवणे टाळा. थंड हवेचा संपर्क टाळा. बाळाचे केस आणि त्वचा कोरडी ठेवा. नंबर 3, नवजात बाळाला संसर्गापासून वाचवण्यासाठी त्याला स्तनपान करा, कारण स्तनपानामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि संसर्गाचा धोका कमी होतो. नंबर 4, घरात पूर्ण स्वच्छता ठेवा. खिडक्या आणि दरवाजे बंद ठेवा, जेणेकरून संसर्ग डास आणि माशांद्वारे पसरू नये. नंबर 5, बाळाला जाड सुती कपड्यांचा वापर करा आणि वापरण्यापूर्वी कपडे पूर्णपणे उन्हात वाळलेले किंवा इस्त्री केलेले आहेत याची खात्री करून घ्या. नंबर 6, इतर ऋतूंपेक्षा पावसाळ्यात जास्त वेळा बाळाचे डायपर बदला. जर पुरळ उठले तर लगेच बेबी पावडर वापरा, नाहीतर बाळाला खूप त्रास होतो. नंबर 7, पावसाळ्यात लहान बाळांना फंगल इन्फेक्शन होण्याचा मोठा धोका असतो. पावसाळ्यात त्वचा खूप ओली आणि तेलकट होते, त्यामुळे हवेतील धूळ आणि जंतू लगेच त्वचेवर चिकटतात. यामुळे फंगल इन्फेक्शनचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो. फंगल इन्फेक्शन झाल्यास त्वचा लाल होते, खाज सुटणे आणि शरीरावर पुरळ येऊ शकते. नंबर 8, पावसाळ्यात लहान मुलांना मलेरिया, चिकनगुनियासारखे आजार बळावतात. पावसाळ्यामुळे नाल्यात किंवा खड्ड्यात पाणी साचते, त्यामुळे डासांची पैदास होते. मलेरियामुळे ताप, अशक्तपणा, सर्दी अशा समस्या उद्भवतात. नंबर 9, पावसाळ्यात अचानक होणाऱ्या बदलांमुळे सर्दी आणि फ्लूचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो. लहान बाळांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्याकारणाने त्यांना या रोगांची लागण तात्काळ होते. नंबर 10, लहान बाळांसाठी अनेक जण लंगोटचा वापर करतात, पण पावसाळ्यात कपडे लवकर वाळत नाहीत. ओले कपडे किंवा लंगोट घातल्यास पुरळ उठण्याची समस्या जास्त उद्भवते. नंबर 11, पावसाळ्यात फळे, भाज्या, दूध, नट्स यांचे सेवन नक्कीच करा. नंबर 12, मुलांना हायड्रेटेड ठेवण्याचा प्रयत्न करा.
नंबर 13, मुलांना पूर्ण कपडे घाला, जेणेकरून डास किंवा किडे चावू शकणार नाहीत. नंबर 14, स्वच्छ आणि कोरडे कपडे घाला. नंबर 15, बाहेरचे जंक फूड खाऊ देऊ नका. पावसाळ्यात तर बाहेरचं अजिबात देऊ नका, कारण त्याने जास्त त्रास होतो. नंबर 16, हात पाय वारंवार धुवा. नंबर 17, स्वच्छता राखा. प्रत्येक आईला हेच वाटतं की आपल्या मुलांना त्रास होऊ नये म्हणून स्वच्छता राखा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.